नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ पहिल्यांदा.
श्री स्वामी समर्थ.
तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे. खूप म्हणजे सगळ्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, कारण आम्ही आज जात आहोत. म्हणजे तुम्हाला व्हिडिओचा थंबनेल पाहून कळालंच असेल <clears throat> की व्हिडिओ कशाबद्दल असेल. आणि आज आमच्या नवीन माईकचं उद्घाटन होत आहे नवीन ब्लॉग मध्ये आणि आज आवाज मस्त येत असेल तुम्हाला, I guess, है ना? सो <clears throat> आज जायचं आहे मठामध्ये, कारण त्याचं कारण खूप मोठं आहे आणि खूप वेगळं पण आहे. तुम्हाला पण वाटेल की खरंच.
तुला बोलायला येत नाही का रे? फटाफटा बोलत जाणं. तर गाईज, आम्ही जाणार आहे आज स्वामींच्या मठामध्ये, कारण खूप दिवस झाले की खूप स्ट्रेस आहे, खूप स्ट्रेस आहे, खूप टेन्शन आहे, खूप मागे धावपळ आहे.
तसं पण आहे. तसं गोष्ट नाही.
मग जेव्हा स्वामीच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते.
आम्ही एनर्जेटिक फील नाही करत आहेत. खूप दिवस झालं, म्हणजे आम्हाला काहीतरी झालंय हे आम्हाला माहिती आहे.
काहीतरी झालंय.
झालंय का कोणी केलंय हे आम्हाला हे माहिती आहे आम्हाला, कारण गाईज, सगळ्या गोष्टीमध्ये रुकावट येते, सगळ्या गोष्टीवर, मतलब एकही काम पूर्ण होत नाही, एकही काम, एकही एकदम छोटे ते छोटे काम पूर्ण होत नाहीये.
मे बी नजर बी लागली असेल. नजर.
तर या व्हिडिओमध्ये आई पण असणार आहे आणि आईला आम्ही surprise देणार आहोत. surprise नाहीये, तिला माहिती आहे आपण कुठे जातो ते.
नाही माहिती तिला, मी सांगितलं आम्ही जायचं रोडला फिरायला.
हा, तर मठामध्ये घेऊन चाललो आम्ही तिला.
तर काय, आम्ही जातोय आता मठामध्ये.
आणि तिची खूप इच्छा होते जायचे जायचं, खूप दिवस झालं, पण आम्हाला इतकं काम होतं, आम्ही इतकं बिझी होतो, बिझी स्केड्यूल होता. सो आज आम्ही घेऊन जात आहोत तिला, मम्मीला मठामध्ये आणि बघूयात काय बोलती काय नाही. मुंबईमध्ये आल्यापासून तिला मी कुठेच नेलं नाही फिरायला रिअली, कारण आम्ही इतके कामामध्ये बिझी होतो ना, ऑर्डर्स असेल, जॉब असेल, सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे आज आम्ही जात आहोत. आणि याचं कारण त्याच्यामध्ये काय मठामध्ये जाण्याचं कारण आम्ही व्हिडिओच्या एंडिंगला सांगू घरी आल्यावर, ठीक आहे?
ठीक आहे, आम्ही सांगू तुम्हाला. ठीक आहे, मठामध्ये सांगूयात. तर आम्ही तुम्हाला आज मठ पण दाखवतात दादरचा, एकदम सुंदर असा
आम्ही दोघं गेलो त्याच्या आधी एकदा गेलो.
त्या मठाचा एक इतिहास पण आहे.
ते पण एक जानला, 1 जानेवारीला.
1 जानेवारीला आम्ही गेलो.
2025. हा, आहे. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत स्टेशनच्या दूर, म्हणजे आम्ही ब्लॉग घ्यायचं विसरलो.
पोहोचलेलो आहोत.
हे आमची मम्मी, इकडे मम्मी चालते आणि अरे मतलब मठाच्या पास मध्येच होतो आम्ही आता, इकडून वॉकिंग डिस्टन्स वर आहे, ठीक आहे. म्हणजे काय बोलतात, स्टेशन पासून खूप वॉकिंग डिस्टन्स वरच आहे जवळ. सो तुम्ही पण येऊ शकता, तुम्हाला माहित असेल मुंबईत जे राहतात ते त्यांना. आणि खूप सुंदर मठ आहे. आम्ही सेकंड टाइम जातो तिकडे, नाही मी थर्ड टाइम जातो. मी याच्या आधी दोन वेळेस गेलोय, पण तिच्यासोबत मी एक वेळेस गेलोय. आणि दीदी आणि मी सोबत सेकंड टाइम, आणि मम्मी आणि मी आणि दीदी सोबत थर्ड टाइम, म्हणजे first time, sorry, first time जातोय. आणि इकडे आम्ही थोडेसे फ्लावर्स घेतले चाफ्याचे, आणि आम्हाला घरून आंबे आणायचे होते ऍक्च्युली, पण लक्षात नाही आमच्या, काहीतरी प्रसाद आणायचा होता पण आमच्या लक्षात नाही गडबडीमध्ये. सो इकडून आम्ही चाफा घेतलाय आणि खूप जवळ आलो होतो आम्ही आता. शकता काय, इकडे इकडे मंदिर आहे, इकडे हे वालं मंदिर आहे.
आणि याच्या बाहेर खूप सारे फ्लावर्स अँड ऑल विकायला असतात. I think गर्दी आहे, तिकडून लाईन आहे, खूप मोठी गर्दी आहे. लाईन मध्ये लागायचं आहे पहिल्यांदा, नंतर आतमध्ये एंट्री भेटेल आपल्याला. आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग घातलंय ना थोडं थोडं.
मॅचिंग मॅचिंग झालंय ना. थोडस थोडस झालंय, थोडस.
थोडं थोडं. जास्त जास्त नाही.
जास्त जास्त नाही झालेलं. हे खूप बेकार वाटतं.
खूप छपरी दिसतो आज आम्ही, आहे ना ऍक्च्युअल मध्ये?
देवाला आला छपरी दिसायला तुला काय कोण बघायचं
नाही, असंच बोलतो मी, असं नाही बोलत घाण दिसत, पण असं दिसतात कारण मी जॉबवरून आलोय आणि कंटाळलेलो, तर रेस्ट पण नाही झाली, त्याच्यामुळे थोडं बहुत.
हा, याला रेस्टची एवढी गरज आहे ना, रात्री झोपतो 12 वाजता, सकाळी उठतो 10 वाजता, 10 वाजता उठतो.
बाय गाईज, नको नको. इकडे एवढा मोठा आवाज आहे ना ट्रॅफिकचा, गाण्यांचा, हॉर्नचा, तरी आमचा आवाज खूप छान येते कारण आम्ही आज माईक घातले, माईक कनेक्ट केलंय.
खूप खूप खूप.
आम्ही आज खूप हॅपी आहोत. कशामुळे माहिती? तेच माईक, त्याच्यामुळे आज तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो मी, ठीक आहे?
चला मंदिरामध्ये.
खूप लाईन मोठी आहे, बट ठीक आहे.
मंदिर दाखव, मंदिर.
अरे चल ना, कसं लावतो. हे बघू शकता गाईज, इकडून एक्झिट आहे आणि इकडून एंट्रन्स आहे इथून आणि इकडून एक्झिट आहे.
हे मंदिराचं द्वार आहे.
पण तुम्ही बघू शकता आतमध्ये मंदिर खूप खूप लोक बसलेले आहेत जप करत.
किती सुंदर असं वाटत आहे, एकदम शांत. आपण पण बसूया, ठीक आहे.
इकडे बघू शकता या माणसाच्या मांडीवर ना आणि किती यार मतलब छान पाळलंय त्यांनी.
कुठं कुठं मांजरच बघतो काय माहिती त्याला. कुठं पण गेलो ना, मांजरच बघायचे असते, मांजरच बघायचे असते.
अरे गप ना, मी काय बोलतोय, त्या बघा रुमाल मध्ये त्यांनी ठेवलं आहे, एकदम क्यूट आहे, एकदम खेळत आहे, मतलब बेबी सारखं आहे की छोटेस है ना,
हा. <laughs> सारखं मांजर मांजर. चल गपचूप तू,
हम आपण हात लावू. हाय
गपचूप गपचूप रेकॉर्डिंग करून घेतो लोकांच्या मांजर.
<laughs> वाजव. मी पण वाजवतो, एक मिनिट. तिकडं कॅप्चर करायला मोबाईल अलाउड आहे का नाही काय माहिती, तरी पण आम्ही छुप छुप के कॅप्चर करतोय.
माहिती नाहीये.
इकडून राईट साईडला, सॉरी लेफ्ट साईडला इकडे मूर्ती आहे स्वामींची आणि इकडे सगळे लोक बसलेले आहेत.
इकडे हे पूर्ण दाखव, पूर्ण एवढं सुंदर असं.
हा आहे स्वामींचा मठ, किती सुंदर आहे ना गाईज, एकदम किती छान येते यार, किती छान दिसते मोबाईलमध्ये पण इव्हन,
हो, एवढं प्रसन्न वाटत आहे खूप जास्त.
आणि खूप छान वाटतं ऍक्च्युली. आणि गाईज हे बघू शकता किती सुंदर दिसतंय यार. गाईज सो आता मला प्रसाद भेटलेला आहे, बघू शकता.
मला पण भेटला.
गाईज आम्ही रिझन घरी जाऊन सांगणार आहोत आम्ही का मठामध्ये आलो खूप दिवसानंतर, ठीक आहे.
हा,
आणि आता मठामध्ये आम्ही थोडंसं इकडे बसलो, प्रार्थना करतो स्वामींना, सगळ्या गोष्टी सांगतो आणि आपण भेटूयात घरी गेलो किंवा मध्ये मध्ये भेटूया, ठीक आहे. एक आणि एक हा टेक बघू शकता इकडून. आता काय बोलू यार मी, इतकं सुंदर दिसतंय खरंच. इकडे मम्मी बसली माझी, इकडे दीदी बसली आणि इकडे मी बसलोय. सो ठीक आहे, काय इकडे आई आणि दीदी आशीर्वाद घेत आहेत. ठीक आहे, बघू शकता. गाईज, आता आम्ही निघालो आहोत मठातून. दर्शन वगैरे खूप छान झालं. ऍक्च्युली जायचं म्हणत नव्हतं घरात माहिती आणि खूप
गर्दी नव्हती थोडी पण, म्हणजे थोडीशी होती, खूप कमी.
थोडीशी होती.
आम्ही लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा खूप होती, रेग्युलर खूप असते, पण आता रात्री नसेल मे बी.
तेवढी तर रेग्युलर पण असते. शुक्रवार आहे. हा, इकडे चल. आणि गाईज ना, जाऊ येऊच वाटत होतं माहिती उठून. आणि ज्या गोष्टी आम्ही बोलायला आलतो त्या तर म्हणजे विसरलोच, नंतर बोललो आम्ही, कारण मूर्तीकडे किंवा ज्या फोटोकडे बघितल्यावर सगळं आपण विसरून जातो नाही का.
हा
नुसतं बघत म्हणजे जाऊन नुसतं बसतो नाही का, काय बोलू वाटत नाही किंवा नुसतं बसतो, असं झालं.
हा,
अशा आमच्यासोबत गोष्टी घडतात नाही का. हे बघा आई.
आपण घरी गेल्यानंतर बोलूयात.
हा आई, तुला कसं वाटलं? कसं वाटलं तुला? ये पुढे बोल, कसं वाटलं?
छान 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 छान.
काय छान छान छान.
आई म्हणते छान छान वाटलं. ओके, आई आमची खूप इंट्रोवर्ट आहे, काहीच बोलत नाही, काहीच नाही. आणि घरी जाऊन आपण भेटूया, ठीक आहे. घरी गेल्यावर आईला विचार कसं वाटलं ते, ठीक आहे.
हा
आणि सगळ्या गोष्टी आपण घरी शॉर्ट आउट करूया, सगळ्या गोष्टी सांगतो घरी गेल्यावर. बाय. हे घुसल्या बघा हे शॉपिंग करायला, हे बघू शकता. ओय किती घेतली बस ना. आपण कशासाठी आलो हे विसरून काही शॉपिंगसाठी कोण हे करतं? शॉपिंग ही परमनंट आहे यार.
अंकल हे कितने के हैं? तर गाईज आता आम्ही आलेलो आहेत घरी आणि एवढं जास्त थकलो होतो माय गॉड.
तर गाईज
आम्ही शॉपिंग केली, नंतर मठामध्ये, सॉरी आधी मठामध्ये गेलो, नंतर शॉपिंग केली, नंतर भाजीपाला पण घेतला आम्ही. दादरमध्ये थोडंसं स्वस्त भेटतो म्हणून. आमच्या इकडे ऍक्च्युली खूप महाग भेटतो आणि आम्ही दादरमधून कधी घेत नाही, पण घेतला यावेळेस आणि
आम्ही जेव्हा आपण कधी जातो ना तिकडे आणि भाजीपाला आम्ही घेतोच.
घेतोच कारण स्वस्त भेटतो दादरमध्ये लिटरली यार.
इकडे इकडे इतका महाग भेटतो ना गाईज भाजीपाला. आम्ही तिकडे 10 रुपये अर्धा किलो भेंडी आणली, इकडे 40 ते 50 रुपयाला भेटणार. आणि एक 10 रुपये किंवा 5 रुपये पण कमी नाही करणार, ते कोथिंबीर पण नाही देणार फ्रीमध्ये.
30-40 रुपये पावशेर असे म्हणतात.
असं हा, असं ठीक आहे, ठीक आहे, आपण ते सोडून देऊयात.
मिरची परवडली शायद मिरची. ठीक आहे, आम्ही बसलोय खिडकीमध्ये मस्त, पाय वगैरे दुखायलेत म्हणून पायवर करून.
इतकं छान वाटलं पण ना आम्ही मठामध्ये खूप दिवसानंतर मध्ये गेलो हो.
खूप छान, खूप छान.
तर गाईज आता आपण मेन मुद्द्याच बोलूयात, कशामुळे गेलतो मठामध्ये, ठीक आहे.
आणि
इतक्या दिवसानंतर आई, मी आणि दीदी पण गेलतो, ठीक आहे.
तसं तर जाणं चांगलंच आहे, आमची इच्छा असते, देव बोलवतो तेव्हा माणूस जातोच.
हा नाही, हा
पण खूप चिडचिड होत होती, खूप असं म्हणजे कंटाळा आला होता, खूप काही कामं खूप अडकत होती.
असं नाहीये, पण असंच म्हणजे बोलवलं आम्हाला, असं असं मनामध्ये होतं ना कधी कधी आपल्याला जायचंय देव.
जायचंय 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 म्हणून घोकतो आपण, म्हणजे देव आपल्याला बोलत असतं ये ये माझ्याकडे, तेव्हा आपण म्हणतो मला जायचंय यार, जायचंय यार, काय पण.
हा आपण नाही हे करत.
आणि जेव्हा आपलं कॅन्सल होतं ना बापरे, तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं. एक वेळ झाले माझ्याकडे, मी अक्कलकोटला निघाले होते आणि तेव्हा ना काय झालं होतं, आम्ही ज्या रोडने जाणार होतो ना त्या रोडचं काम चालू होतं, मग आम्हाला बसच नाही भेटली यार आणि अक्कलकोटला जायचं कॅन्सल झालं होतं. मला रडायला आलं होतं यार, लिटरली रडायला आलं होतं मला. मला असं का झालं असेल तेव्हा तुम्ही बोलवलं मला आणि पण हे का मग. मग नंतर दुसऱ्या दिवशी उठून गेलो यार आम्ही, पण गेलोच.
नेक्स्ट डे ला गेलेच.
पण ती माझी इच्छा एवढी होती ना बापरे, खरंच देवानी परीक्षा बघितली पण बोलवलंच.
आता काहीच ना, एक आणि याच्या पुढचा एक व्हिडिओ येईल की खूप काही नजर लागली, अशा गोष्टी झाल्या आमच्यासोबत.
हा, नजर लागली अशा काही.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ पाहिजे का तुम्हाला, तुम्हाला बघायला आवडेल का? पण हे खरं आहे, नजर लागली किंवा कोणी काहीतरी काला जादू वगैरे केलं आमच्यावर केलं आणि आम्ही पाहिलं पण होतं, आम्हाला माहिती पण आहे.
आणि अशा गोष्टी झालेल्या आहेत ऍक्च्युली. आणि तुम्हाला पण याचा फरक आमच्या युट्यूब चॅनलवर दिसला असेल खूप जणांना आणि आम्हाला पण दिसला. याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही फटाफट व्हिडिओ आणूयात.
म्हणजे नजर लागली, काला जादू वगैरे काही नाही, पण नजर लागली असेल मे बी, कारण खूपच आम्ही स्ट्रेस मध्ये जातोय किंवा घरात पण चांगलंच आहे असं काही नाहीये, पण आमच्या सोशल मीडिया तेवढा रिस्पॉन्स वगैरे देत नाहीये, आम्हाला टाइम पण नाही भेटत.
त्याच्यामुळे
ठीक आहे ठीक आहे, पण होईल सगळं चांगलं, स्वामी आहेत पाठीशी, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. आणि चला आपण भेटूया मध्ये नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तुम्ही थोडस सपोर्ट करा आम्हाला, आम्ही थोडस खुश होणार तुमच्या सपोर्टने. ठीक आहे, bye bye, good night.
<laughs> Sir guys, thank you so much इथपर्यंत ब्लॉग बनवला. श्री स्वामी समर्थ, तुम्ही काळजी घ्या.
Shri Swami Samarth, good night.
Good night. Good night. आपण का बोलतोय यार, आपण सकाळी ब्लॉग अपलोड करणार आहोत.
जाऊ दे, झोपा.
आता आम्ही शेवट म्हणजे रात्र आहे, हे बघू शकता मागं अंधार, चांदू मामा नाही दिसत.
चांद मामा नाही दिसत ऍक्च्युली.
चलो बाय गाईज, काळजी घ्या.